कराड तालुक्यातील उंब्रज येथे ढोल ताशांच्या गजरात भक्तिमय वातावरणात गणरायाचं आगमन झालं. उंब्रज व तळबीड पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या गावातील गणेश मंडळाने मोठ्या उत्साहात गणरायाची स्थापना केली. गणेशाच्या स्वागताची आबालवृद्धांसह युवकांनी जंगी तयारी केली होती. तसेच ठिकठिकाणी भक्तांनी गणरायाचे ढोल ताशांच्या गजरात वाजत गाजत स्वागत केले. अनेक सार्वजनिक गणेश मंडळांनीही ढोल ताशे, बँजो अशा पारंपरिक वाद्यांच्या गजरात आगमन सोहळ्याद्वारे गणरायाचे मोठ्या उत्साहात स्वागत केले. गणेश चतुर्थी दिवशी म्हणजे आज शनिवारी सकाळपासूनच उंब्रज बाजारपेठेत घरगुती गणपतीच्या स्थापनेसाठी भाविकांची लगबग सुरू होती. त्यामुळे बाजारपेठ परिसर फुलून गेला होता. परिसरातील गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांनी उंब्रज येथून गणेशाच्या मूर्ती आपापल्या गावी नेण्यासाठी गर्दी केली होती. त्यामुळे ग्रामीण भागातील गणेश मंडळांनी आपले ट्रॅक्टर ट्रॉली यांच्या समवेत लहान मुले, युवक गणपती बाप्पा मोरया अशा घोषणा देत हा परिसर दणाणून सोडला. सायंकाळी 6 नंतरही गणेश मंडळांची श्रींची मिरवणूक सुरू होती.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती गणपती बाप्पा मोरया म्हणा मोरया मोरया.